आणि महापालिकेच्या अधिकारी या प्रारूप याद्या जाहीर व्हायच्या अगोदर साधारण वीस ते पंचवीस दिवस अगोदर हा प्रकार करत होते आम्ही त्यांना रितसर फुटेज मागितला आम्हाला कळल्यावर त्यांनी आम्हाला ते फुटेज फार उशीर दिलं आता तीन चार दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला ते फुटेज दिलं सीसीटीव्ही फुटेज आणि त्यामध्ये अगदी स्पष्ट दिसतंय भारतीय जनता पक्षाचे काही प्रमुख लोक आणि महापालिकेच्या अधिकारी हे बसून वेगवेगळ्या वेग प्रभागाच्या यादे करतायत आणि क्लिअर कट आवाजामध्ये म्हणजे व्हॉइस रेकॉर्डिंग पण आहे त्याच्यात की ह्या अमका अमका वाडा हा भारतीय जनता पक्षाचे मतदार आहेत काय काळजी करायचं नाही हा इथंच राहू दे हा भवानी येतला आहे हा सा, तिकडं सा, सतरा नंबरमध्ये टाका किंवा हा तेवीस नंबरमध्ये टाका असं क्लिअर कट दिसतय ही मोठी कॉन्स्पिरसी आहे आणि यांनी निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या कशा पद्धतीने त्यांच्या आदेशाप्रमाणे चालतोय कारण त्या सीसीटीव्ही कव्हरेज मध्ये कव्हरेजमध्ये हे क्लिअर दिसतय आपल्याला की तो संबंधित भारतीय जनता पक्षाचे लोक हे डिक्टेक्ट करतायत मतदार याद्या घेऊन आणि हा गट्टा इकडे टाकतो आणि त्याच्या पूर्वही सुद्धा आणलेले आहेत मी की त्याच्यामुळं काही ठिकाणी मी समजा आता बावीस नंबर प्रभागी त्याच्या तिथले मतदार सव्वीस नंबरमध्ये आले सव्वीस नंबरचे आणखीन एकवीस नंबरमध्ये गेले असे हजारो मतदार हजारो प्रत्येक प्रभागामधले इकडचे तिकडे गेलेले आणि हे सगळं काम म्हणजे मला असा डाऊट आहे की ज्या आणखी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये झालेलं आहे अधिकाऱ्यांच्या संमतीने अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन तर हे सगळ्याच प्रभाग म्हणजे क्षेत्रीय अधिकाऱ्या म्हणजे बीबीवाडी असेल किंवा आणखीन बारा क्षेत्रीय अधिकारी कक्षामध्ये या सगळ्या गोष्टीत अगोदर झालेले आहेत हे सगळं सेटिंग झालेलं आहे हा आमचा आरोप आहे आणि हा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार तर आहेच पण हा लोकशाही प्रक्रियेवरती डायरेक्ट धाकलेला दरोड आहे हे आमचं म्हणणं आहे मी तुम्हाला या ठिकाणी चार पाच मिनिटाचं हे साडे चार तासाचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज त्यांनी परवा दिवशी मला दिलं आणि सलग साडेचार तास तिथं कडी लावून कुणालाही घेतलेलं नाही कुणालाही आतमध्ये घेतलेलं नाही फक्त त्यांचेच लोक ते क्लियर होत आहे हे तुला हे समजतय ना मतदार यादीतलं माहिती असेल तर बस नाही तर निघून जा ए ताईंच नाव कळालं होतं मी टाकायला लावलंय आता म्हणजे या राज्यामध्ये चाललंय काय मग तुम्ही डायरेक्ट जाहीरच करून टाका ना तुमची यादी कि हा नगरसेवक आहे हा नगरसेवक आहे एक वो? प्रक्रिया कशा करताय म्हणजे फारसे हा सगळा आणि असं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडतंय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडतंय की एका सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक असतील पदाधिकारी असतील हे त्या ठिकाणी बसलेत अधिकाऱ्यांना घेऊन वर्किंग डेला आतमध्ये कोणालाही सोडत नाहीये कड्या लावलेल्या आहेत फक्त त्यांचीच लोक चार पाच आतमध्ये घेत आहेत तर हे ज्या आरती इथं झालेलं आहे त्या आरती पुणे शहरातल्या सगळ्या प्रभागांमध्ये सगळ्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये झालेलं आहे आणि आपण हे समजू शकतो कु मत या जाहीर झाल्यानंतर झालं पण वीस दिवस आधी त्याच्या हे चाललंय सगळं एकतीस तारखेचं हे रेकॉर्डिंग वीस दिवस आधी मतदार याद्या प्रदर्शित व्हायच्या वीस दिवस आधीपासून खल चाललाय की कोणाला काढायचं कोणाचं त्याचा अर्थ भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग यांचीच युती झाली एकतीस तारखेचा एकतीस ऑक्टोबर म्हणजे ज्या तुम्ही आजच्या पेपरला देखील बघितला असेल तर त्यांनी आता असं सांगितलंय ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा फेक तक्रारी पण आहेत म्हणजे हरकती सूचना मागवलं त्यांनी त्यातल्या बऱ्याशा फेक आलेल्या आहेत याचा अर्थ असाही होऊ शकतो की तक्रार आलेल्या आहेत पण त्याचं निवारण करायचं नाहीये म्हणून त्यांना हे कारण दाखवायचं आणि ह्या याद्या आहेत अशाच त्यांनी ठेवायच्यात प्रत्येक प्रभाग समित्यांमध्ये या गोष्टी झालेल्या आहेत असा आमचा शंभर टक्के मानस आहे कारण ज्या ज्या भागात म्हणजे कोठूडचं मतदान हे हाडपसरला गेलेलं आहे हाडकसरचं मतदान हे कोंडव्याला आलेलं आहे म्हणजे ज्या पद्धतीने याद्याची फोड केलेली आहे वास्तविकता एवढ्या वीस बावीस वर्षामध्ये आपण असं कधीच ह्या गोष्टी झालेल्या नाही आहेत आणि अशा पद्धतीने जे होत आहे तर त्यामुळे त्या, त्या याद्यांवरती जर शंभर टक्के आमचा आक्षेप आहे म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण त्याला भेटलो होतो जाऊन काटकरांना आणि ड्युटी साहेबांना करतो करतो म्हणले पण मला वाटत नाही त्यांनी यातनं काही बाहेर आलेले आहेत ते अजूनही ते सत्ताधारीच्या दबावाखाली शंभर टक्के हे काम करतात त्यामुळे याद्यांचा घोळा असाच हा शेवटच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवसापर्यंत राहणार आहे असा आमचा प्रकरणी झालेल्या आमची या संदर्भात मागणी अशी आहे की जे कोण लोक असतील ते आम्ही त्यांची नावं घेणार नाही पण भारतीय जनता पक्षाच्या संबंधित पदाधिकाऱ्यांबरोबर जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी करा आणि त्यांना ताबडतोब चौकशी करा आणि शासकीय गोपनीयतेचा भंग केला म्हणून कारण कमिशनर सांगतात की हे गोपनीय काम आहे हो त्याचा भंग केला असेल तर भारतीय जनता पक्षाचे जे लोक उपस्थित होते त्यांच्यावर सुद्धा जोपर्यंत या मतदार याद्या बाहेरचे लोक आणि पुणे शहरातले प्रामाणिक अधिकारी यांच्या अंडर मध्ये हे काम होत नाही पूर्ण व्यवस्थित तोपर्यंत ही निवडणूक प्रक्रिया पुणे महानगरपालिकेची पुढे ढकलण्यात यावी कारण त्याला काही अल्थ राहिलेला नाहीये उद्या ते असं म्हणतील की हे पब्लिक डोमेन आहे पब्लिक डोमेन नाही आहे कारण मग त्यांनी सगळ्याच पक्षांना सांगायला पाहिजे तुम्ही येऊन याद्या तपासा म्हणून आणि कडी लावायचं काय कारण आहे जर तुम्ही निर्दोष असाल तुम्ही व्यवस्थित चांगलं काम करत असाल तर तुम्ही कडी लावून बसायचं कारणच नाहीये काय आणि तेही एक महिना अगोदर जाहीर व्हायच्या अगोदर आणि प्रत्येकाला सांगितलं की जो मतदारांची तक्रार त्यांनी दाखल करायची आहे मग असं असताना हे जर एवढे कार्यकर्ते जाऊन तिथे बसत असतील ह्या की नक्की काळग्रहण काय आहे यासाठी ह्याची संबंधित अधिकाऱ्याची चौकशी ही झाली पाहिजे कारण ज्या पद्धतीने ही निवडणुकाची प्रतिक्रिया झालेली आहे प्रक्रिया त्या प्रक्रियेमध्ये कुठं ना कुठंतरी केवळ सत्ताधारी पक्षासाठी म्हणजे आता पुण्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या याद्यांमध्ये हा फेरफार चाललेला आहे जिथं जिथं निवडणुका आल्यात आमच्या आयुष्यात पहिल्यांदा असं बघितलंय की उद्या निवडणूक होती आणि आणखी स्टे दिला जातो आणि जि चोवीस तासचा अठ्ठेचाळीस तास अगोदर प्रचार थांबायचा असतो पण शेवटच्या मुवमेंट पर्यंत प्रचार करा म्हणून हे सांगितलं जातं की कुठलीच निवडणूक प्रक्रिया आहे हेच आम्हाला कळलेलं नाहीये त्यामुळे आमचं निवडणूक आयोगावरती सुद्धा म्हणणं आहे की त्यांनी सुद्धा या चाचणी करत लक्ष घातलं पाहिजे पण ते पण कदाचित सत्ताधाऱ्यांच्या वळसणीला बांधे गेलेले आहेत की काय असं आमचा मानस झालेला आहे त्यांच्याविषयी अधिकारी महापालिकेचं ऑफिस आहे पुण्यातलं भवानी भवानीपेठाचं क्षेत्रीय कार्यालय हे मुल्ला साहेब आहे आणि हे गुंजळ गुंजा साहेब आहे हे दोघं जण मिळून भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत अनेक जण याच्यानंतर सुद्धा येत जात राहतात गोळी लावून घेतात आणि वेळ तुम्ही बघा सोळा वाजून सात मिनिट ही वेळ आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस ची बाकी कडी उघडतात ते आता भाजपचे दुसरे त्यांचं नाव सांग हा, ते आलेले जातात ते सांगतात मग की कोणत्या नावांचा वगळायचा आहे कोणत्या नाव दुसऱ्या अवॉर्डात ढकलायचं आहे बाहर चलोगे तब तक ब्रेकिंग बने बाहर चलोगे तब कोनी आती होगी इतना नगरी का अंदर है अंदर अंदर बाहर आपने बताया कि आपने विलोग के बुने विलोग का नहीं जाने वाली है पंक्चर नंबर वर्ड में गेना अंदर की लात तो इस प्रतिदिन के लिए तो सबसे बुकर आउट रहा है ये कार्य से आपने भी बोल रहे

आपण हे सांगतो की प्रत्येक यादीवर बसून आम्ही बोलतो याद्या आमच्याकडे काम करू ना आपल्या यावेळी आपल्या यादे आम्ही घेत एक नंबर पाच एक नंबर एकशे नव्याण्णव एक ते दहा पण एक ते पन्नास किती आता एक किती दोष ठीक आहे बद्दल 24 मध्ये येत आहे इंग्रजीमध्ये बिल वापर सर्वांनी पुढे आले आहे ठीक आहे आकडीसो म्हणजे कशा मध्ये टाकायचं ते सांगत आहे त्याबद्दल ज्यादा नाही थांय टू नाव आपला बोलले आदलेकळा टाकतो नाव आता काय आता नाव असेल त्याचे नंबर बोलूंगे मग तिकडा मला देखील बोलंगे अनुभव बोलताना ಮಾಹಿತಿ नाही ते त्यांना देऊन टाकत अच्छा सगळं टाकून दुसरं कोण आहे सगळ्यांना ते पाठवतो इथे पाण्यात ज्या भाजप जे नेते दिसतायत व्हिडिओ मध्ये ते कोण आहेत भाजपचे पदाधिकारी असतील तर त्यांच्याकडे पद काय आणि एक तो माळवदे पूर्ण नाम का नामदेव आणि एक माजी नगरसेवक आहे आणि दुसरा जो आहे तो बाबा आपल्या महिला नगरसेविकेचं काम बघतो तो नाव सांगितलं कुंभार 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 याच्यात अठरा नंबर जुना अठरा नंबर काही भाजपचे पदाधिकारी व्हिडिओमध्ये नंतर तुम्ही नंतरच राखवा ते सगळे आलेले आहेत तिथे म्हणजे भारतीय जनता पक्ष निवडणूक आयोग आणि महापालिका सगळे असं घरच्या सारखे एकत्र एक बसून जर आपल्याकडे लग्न असलं तर आपण कशी चर्चा करतो की असं करू काय तसं करू ते सोडून काय नाही आम्ही भवानी करू आता सगळ्यांना घेऊन टाकत आम्ही भवानीबेटचाच मागवला आम्हाला कळाल्यानंतर पण हे सगळीकडे झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही ये। आणि यांच्या विश्वासातले जे ठेकेदार आहेत मतदार याद्या होत्या यांच्या विश्वासातले जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे मतदार याद्या होत्या ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया मॅनिप्युलेट झालेली आहे हे इतकं भयंकर म्हणजे लोक नाव ठेवतात माझ्या एका कार्यकर्त्याने आता मध्ये पंचवीस एक फ्लेक्स लावले होते की काय ते आयोग काय ते निवडणूक एकदम ओके नाही आता मुद्दा याच्यातला सगळ्यात महत्वाचं काय माहिती का की ज्या याद्या प्रकाशित व्हायच्या त्या घेऊन वीस दिवस आधी हे बसलेत सगळे म्हणजे शासनीय शासकीय गोपनीयतेचाच हा भंग आहे ज्या प्रकाशित व्हायच्या ज्यांना आयुक्त इतरांना यांना सगळ्यांना सांगतात बाकी पक्षांना की ते गोपनीय काम आहे शासनाचं काम आहे मग ते वीस दिवस आधी तुम्ही कसे घेऊन बसला काय होताय त्याच्यासाठी तक्रार दाखल <coughs> करणार पोलिसां तक्रार दाखल आयुक्तांनाच पत्र दिलंय ना काय करणार आणि निवडणूक आयुघाला एम एस एस हस्तक्षेप कसा चालू शकतो ना आयुक्तांनी ते पेपर आउट तुम्हाला पण माहिती केलेली आहे आयुक्तांनी जे डॉलर डिक्लेअर केलं की वीस ला पब्लिश होणार असतात पैसेपर्यंत पब्लिश होणार म्हणजे काय कशी लोकांची समोर येतात एकतीस तारखेला त्यांच्या महापालिकेचा जसं विकास आराखडा जोपर्यंत टेबल होत नाही <coughs> जनरल बॉडी तोपर्यंत तो पब्लिक नसतो पब्लिक एकदा तो, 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 एक तो जीवित टेबल झाला कि मग तो पब्लिकला येतो तसंच हे मग प्रारूप मतदार याद्या जाहीर करायचं कारणच काय चला आम्ही आयुक्त आणि यांच्याकडे निवडणूक आयोगाकडे की पहिले यांना सस्पेंड करा यांची चौकशी करा आणि प्रक्रिया थांबवा पोलिसांना वाटत नाही नाही आता महानगरपालिका कमिशनर अख्त्यारीत हे निवडणूक यंत्रणा आयुक्तांना पत्रव्या केलंय पत्र केलाय काय त्याचा अजून रिप्लाय करायला नाही मला वाटत नाही रिप्लाय येईल म्हणून हे पद मिळवताना संजय भाऊना बरेच श्रम घ्यायला लागली आधी ते देत नव्हते त्यांना हे त्यांनी माझी नगरसेवक म्हणून मागितल्यानंतर मग आयुक्तांच्या सयुक्ती ते फुटीत मिळाले जपान तारखेला दिले आपल्याला आणि दोन वेळा मी पत्र दिली म्हणजे एक चार तारखेला दिलं तीन अकराला एक पत्र दिलं की असं मला सीसीटीव्ही फुटेज द्या म्हणून आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा दिलं तेव्हा आत्ता परवा दिवशी त्यांनी मला सीसीटीव्ही फुटेज दिली कॅमेरा

निवडणूक आयोगाने का आणि महानगरपालिका प्रमुखांनी निवडणूक प्रमुखांनी याद्या जाहीर केल्या होत्या प्रारूप याद्या त्याची तारीख होती वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरला प्रारूप याद्या जाहीर झाल्या सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत त्यांनी आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायची मुदत दिली होती नंतर ती वाढवली आणि तीन तारखेपर्यंत केली तीन डिसेंबर पर्यंत परंतु त्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या अधिकारी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये एकत्र बसून वेगवेगळ्या याद्या फोडत होत्या या प्रभागातल्या याद्या पलीकडच्या मतदार आपल्याकडे टाक असं ते सातत्याने करत होते आणि जवळजवळ साडेचार तास हे सगळं चाललं होतं महापालिकेच्या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या ऑफिसमध्ये तिथं कोणालाही प्रवेश नव्हता फक्त भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना होता त्याचा तुम्हाला सीसीटीव्ही मध्ये आता दाखवलं थोडक्यामध्ये ऍक्च्युली ती संपूर्ण सीसीटीव्ही कव्हरेज चार साडेचार तासाचा आहे इतक्या वेळ ते चाललं होतं आणि त्यामध्ये स्पष्ट होत आहे की महानगरपालिकेचे अधिकारी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि निवडणूक आयोग यांचं संगणमत असल्यासारखं दिसतं कारण कोणीतरी दबाव टाकल्याशिवाय हे काय घडू शकत नाही या दबावाखाली यांनी संघान केलेलं आहे आमची अशी मागणी आहे की पहिलं त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना ताबोडतोब सस्पेंड करावं आणि हो। सस्पेंड केल्यानंतर वेगळी चौकशी करावी एक भाग दुसरं महापालिका आयुक्त आणि महाराष्ट्र निवडणूक आयोग यांनी या संपूर्ण एकतीस तारखेपासून म्हणजे एकतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर पर्यंतचे जे काही तिथं झालेल्या घटना आहेत सीसीटीव्ही कव्हरेज हे ताब्यात घ्यावे आणि त्यांनी चेक करावं निवडणूक आयोगाने कि या प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजे याच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे लोक असतील ज्या द्या घेऊन बसलेले आणि महापालिकेच्या अधिकारी यांच्यावर कारवाई करावी ही प्रक्रिया जोपर्यंत हे स्पष्ट होत नाही की पारदर्शकता महापालिकेचे अधिकारी जे प्रामाणिक ते हे असे नाहीत जे प्रामाणिक अधिकारी त्यांना घेऊन आणि बाहेरचे अधिकारी घेऊन त्यांनी याद्या तयार कराव्यात आणि तोपर्यंत या निवडणुकीची प्रक्रिया त्यांनी निवडणूक आयोगाने थांबवावी या सगळ्यांना अत्यंत कडक शिक्षा व्हायला पाहिजे जे अधिकारी यामध्ये आहेत त्यांना आणि अशा सगळ्याच क्षेत्रीय अधिकाऱ्यांमध्ये हे घडलेलं आहे की संपूर्ण इलेक्शन मॅनिफुलेट झाल्याचा आम्हाला संशय आहे आणि त्या संदर्भातला एक बेसिक पुरावा म्हणून हे दिलेलं आहे हे जेव्हा मी पत्र दिलं त्यावेळेला मला त्यांनी एक महिनाभर खेळवलं आणि शेवटी मला असं सांगितलं तुमचं पत्रच नाहीये मी त्यांना सांगितलं अरे बाबा नो तुमची पोच घेतली आहे मी पोच पोच आहे माझ्याकडं मग मी दुसरं पत्र दिलं आयुक्तांना त्यावेळेला मला हे सी सी टी व्ही कव्हरेज त्या ठिकाणी त्यांनी मला उपलब्ध करून दिलं यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ही प्रक्रिया थांबली पाहिजे आणि हे अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजे या संदर्भात जे आहे ते म्हणतो निवडणुकीच्या संदर्भात जर मतदार याद्यांचा घोळ करण्यात आला असेल आणि तो पूर्वनियोजित षडयंत्र म्हणून करण्यात आला असेल तर त्या संदर्भात तक्रारी देण्यात आलेल्या आहेत या सगळ्या प्रकरणानंतर खर तर महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे आणि ते स्वतः तक्रारदार होऊन त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली पाहिजे निवडणूक राज्याच्या निवडणूक आयुक्तांनाही तुम्ही कळवलेलं त्यामुळे या संदर्भात जे मतदार याद्या आधीच फोडायच्या आधीच त्याच्यामध्ये बदल करायचे आणि मतदार शिफ्ट करायचे दुसऱ्या बाजूने ज्या सोयीच्या मतदारसंघात आपल्याला आपले मतदार पाहिजे ते ठेवायचे बाकी ज्यांना दुसऱ्या मतदारसंघात ढकलून जायचं अशा प्रकारे जर आधीच षडयंत्र होत असेल तर तो निवडणूक चोरीचा एक अभिनव प्रकार आहे काय आहे की मतदान चोरी करणं निवडणूक पळवणं याचे वेगवेगळे नवीन प्रकार अस्तित्वात आणले जात आहेत आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद नाही कारण अशा प्रकारची चोरी होऊ शकेल असं कदाचित कायद्यामध्ये कोणाला अपेक्षित नसेल परंतु आता निवडणूक चांगल्या पद्धतीने म्हणजे फ्री अँड फेअर प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे याची जबाबदारी ज्या यंत्रणेवर आहेत त्याचे प्रमुख आहेत महापालिका महा आयुक्त आणि जिल्हाधिकारी तर त्यांच्याकडे यांनी तक्रार केलेली ते आहे त्यामुळे त्यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे संबंधित जे, जे महापालिका अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे भाजप जे जे कार्यकर्ते इथे दिसतात त्यांचे नाव आयडेंटिफाय केलेले आहेत आम्ही काही जणांचे काही जणांचे त्यांनी करावे आणि त्या सगळ्यांवर त्यांनी कारवाई केली पाहिजे एवढंच नाही तर राज्य निवडणूक आयुक्तांना त्या भाजपच्या कार्यकर्त्यांची नावं कळून त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची नवीन प्रक्रिया सुद्धा सुरू करण्याची शक्यता आपण तपासली पाहिजे कारण की कायदा अस्पष्ट असेल परंतु फ्री अँड फेअर निवडणुका झाल्या पाहिजे हा जर निवडणुकांचा उद्देश असेल तर तो संपूर्णपणे अशा सगळ्या प्रकरणांमधून धुळीस मिळवला जात आहे असं आपल्याला दिसत okay. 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 आहे नाही मुळामध्ये या निवडणूक यंत्रणेमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून आयुक्तांना भेटायला गेलो होतो त्या ड्युटे जे आहेत ते ह्या निवडणुकीचं सगळं बघत होते काटकर आणि ड्युटे त्यांना आम्ही अशा असंख्य तक्रारी दिल्यात की मतदारांची फेराफेरी झालेली आहे इकडचे तिकडे गेलेले पण त्याच्यावरती त्यांनी अजूनपर्यंत काही कारवाई केली असं आम्हाला वाटत नाही पण जर हे बघितल्यानंतर असं वाटतंय की त्याच्यावरती काही कारवाई होणार नाहीये केवळ हा वेळ काढूपणा चाललेला आहे निवडणूक दहा म्हणजे निवडणूक आयोगाने सुद्धा ह्याच्यावरती भारतीय जनता पार्टीच्या बरोबरने हातात घालून ही निवडणूक यंत्रणा राबवतात काय असा आमचा खरं तर समज झाला नाही तो आता ह्या बघितल्यानंतर असं वाटतं की शंभर टक्के निवडणूक आयोग महापालिकेचे कमिशनर आणि भारतीय जनता पार्टी मिळून ही निवडणूक लढवते की काय असं वाटते मुळामध्ये सर्वसामान्य माणसाला या निवडणुकीमध्ये आता खरंच काही रस राहिलाय असं वाटत नाही तर असं म्हणेल की वकील साहेबांच्या माध्यमातून एक यांनी नोटीस प्रशिक्षित करा निवडणूक आयोगाला की निवडणूक घेऊन बंद करावं डायरेक्ट उचलावं आणि भारतीय जनता पार्टीच्या हातात पुन्हा सत्ता द्यावी की काय अशा पद्धतीने नियो निवडणूक चाललेली आहे असं आम्हाला वाटतंय मला मला खरं आयुक्तांना प्रश्न आहे माझा की तुमचं काही नियंत्रण आहे की नाही काम भरावं ही वीस दिवस आधी राजकीय पक्षाचे लोक तुमच्या माणसांची साडेचार तास मीटिंग करतात इन कॅमेरा कडी जाऊन आतून बाहेरचे लोक बाहेर बसून आणि ते सांगतात की ह्या यादा अशा पाहिजे असं काय आयुक्तांचं नियंत्रण आहे की नाही आयुक्त भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आयुक्तांनी मला काही कळलं नाही आयुक्तांना हे गांभीर्याने घ्यावं लागेल आयएस स्वतःला तुम्ही शपथ घेतली तुमची कमिटमेंट लोकांची तुमची कमिटमेंट भारतीय जनता पक्षाची नाही पुणे महापालिकेच्या आयुक्तांपासून जे कोणी तिथे बसले होते आणि भाजपाची मदत करून त्या सगळ्यांपर्यंत लक्षात घ्यायला पाहिजे वीस दिवस आधी तुम्ही त्या याद्या फोडता गोपनीय याद्या त्यांना पाहिजे ते करून देतात म्हणजे काय चाललं ही लोकशाही नाहीच ही आम्हाला निवडणूक आयोग माहिती होतं पण महापालिका पण एवढी भारतीय जनता पक्षात विलीन झाली हे आम्हाला माहिती नव्हतं आयुक्तांनी जाहीर करावं की भारतीय जनता पक्षात आता महापालिका विलीन केली पुणे महापालिका म्हणून घरचं कार्य असल्यासारखं बसतात सगळे